आता काठी ठेव आणि टोकान वर. नमस्कार मित्रांनो, Best Of Naringre या यूट्यूब चॅनलच्या नव्या भागामध्ये मी वरुण राणे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज पेरणी आज पेरणी करूची आहे. सकाळी जोरदार दहा ते बारापर्यंत सलग पाऊस पडत होतो. जवळजवळ दीड दीड दोन तास पाऊस पडलो. त्यामुळे आता संध्याकाळ त्यामुळे पेरणी करूचं ठरलेला, त्यामुळे आता ट्रॅक्टर त्यावरून रस्त्याने आणतात. मी आता भात आणून परत घराकडे जातो आहे आणि सकाळच्या पावसामुळे भाताक पण थोडंसं पाणी येईल, आता आपण तुमका दाखवतो आहे. तर व्हिडिओ व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. आता खरा म्हणजे शेती ख खरी सुरुवात झालेली आहे. पेरणी आहे खूप धमाला नंतर तर राखाचो असतलो. तर आता सगळा हिरवागार असा दिसता तुमका, मग दाखवतो आता भाताक पाणी. बघा, सकाळी पाणी होतच असतं, आता थांबला, त्यामुळे जास्त पाऊस पडला नाही, त्यामुळे आता मोठं वाटत हवर येत, त्यामुळे पाण्याचं मध्ये मध्ये थांबलेला, कचरो पण साठलेलो. आता मी घराकडे जाते आणि भात घेऊन परत माका जावचा मळ्यात त्याला, कारण आता ट्रॅक्टर ट्रॅक्टरने नांगरणारच. चला जाऊया. घेतले आता, मगाशी पण एक पिशवी टाकून दिला, आता दुसरी पिशवी आहे बघा. जाऊया लवकर, चला. तर आता ट्रॅक्टर सुरू झालेला तुमका दाखवतोय.
बघा
काय केली काय ना
वडा वडा वडा
सगळे समोर दोन्ही बाजून
वीस वीस झालं दोनच तासावर वरून वरून दगड खा उचलून जा.
दगड दगड उचली सर फटाफट काम हो काय मग काय ते उभे राहा मग.
तर आजचा दिवस मग काय कोण नाही.
तर बघा पेरणी सुरुवात झालेली आहे. बघा हय पिशव्या आणलेल्या आहेत भाताचे.
हळूहळू फिरत जा कोंबड्या. एवढी एवढी काढली तिकडे गाव.
ते जा ना.
मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलवर नसेल तर सबस्क्राईब करा. आता पुढचे शेतीचे सगळे व्हिडिओ येत राहतले. आता हे बघा मी खोपीत बसलोय. हे बघा मित्रांनो, आता ऊन भरपूर लागतं त्यामुळे लवकर काम आटपूचा. आता तीन तीन कोपऱ्या नांगूर नांगरून झाले आहेत, तिसरं कोपरं नांगर नांगरणी सुरू हा आणि एक चौथो हा असा, परंतु आता तुम्हाला दाखवणार आहे मी काम सुरू हा. मित्रांनो बघू शकतास की ते बघा हे ट्रॅक्टर सुरू हा आणि जी मोठे मोठे दगड असतात ते उचलण्याचं काम पण सुरू हा. ते बघा तकडी जे क ते ट्रॅक्टर नांगरून पण जे कोण रवतात ते खणतात ते, तर असं काम सुरू हा. हे बघा हे पेरतात.
तुझ्या हातात काठी दे आणि दोघांबरोबर वर दे.
<laughs> आता मी घराकडे जाते आणि भात घेऊन परत माका जावचा मळ्यात.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलवर नसेल तर सबस्क्राईब करा.
कारण आता ट्रॅक्टर ट्रॅक्टर नांगरणं.